आलेला आहे. सभापती महोदय, या उत्तरांमध्ये खरं तर इतकं मोठ्या पद्धतीचं म्हणजे गोंधळ उडालेला आहे की एका बाजूला उत्तर जसेचे तसंच आलेलं आहे, तर दुसऱ्या बाजूला काही काही त्याच्यामध्ये विरोधाभास देखील दिसतो आहे. या हिवाळी अधिवेशनात ज्यावेळेस मी लक्षवेधी सूचना मांडली आणि त्याच्यात मी एक प्रश्न विचारला होता की क्लाउड स्टेटस या कंपनीने 17 ऑगस्ट 2023 रोजी माहिती तंत्रज्ञान महामंडळाची देयके सादर केली नाही आणि त्यांना ते पेमेंट दिलं नाही म्हणून त्यांनी 5-7 दिवसासाठी आपली सेवा ईमेलची सगळी बंद केली आणि त्या 5-7 दिवसात ईमेलची सेवा बंद केल्यामुळे अनेक नागरिकांना, विद्यार्थ्यांना त्याचं नुकसान झालं होतं. हे मी मागच्या वेळेस विचारलं, मागच्या उत्तरात सांगितलं की 2 दिवस सेवा बंद झाली होती, त्याची कबुली दिली आणि आजच्या उत्तरात असं सांगितलेलं आहे की अशी सेवाच कोणती बंद झाली नव्हती आणि कोणतंच नुकसान झालेलं नाही. म्हणजे माझा प्रश्न असा आहे की मागच्या वेळेस तुम्ही एक उत्तर देता की बंद झाली होती आणि आजच्या प्रश्नाचं उत्तर देताना तुम्ही म्हणताय की बंद झाली नव्हती, तर मंत्री महोदय आपण खुलासा करावा की खरंच बंद झाली होती किंवा नाही. जर बंद झाली होती तर ती का बंद झाली होती? जर ती बंद झाली होती तर एवढी मोठी राज्याची सेवा जर बंद होत असेल तर त्याच्या दोषींवर आपण कारवाई करणार का, त्याची चौकशी आपण करणार का? प्रश्न आणि चुकीची माहिती हे दोन्ही लक्षवेधीमध्ये जी तफावत दिसते आहे उत्तरामध्ये, त्याच्या चुकीच्या माहितीबद्दल आपण चौकशी करून काही कारवाई करणार का? प्रश्न क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 2 सभापती महोदय, याच्यामध्ये एक फार मोठी योजना भारत नेट नावाची केंद्र शासनाच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील सगळ्या ग्रामपंचायती पातळीपर्यंत इंटरनेट सुविधा पुरवण्याचं काम या महा IT कंपनीच्या माध्यमातून चाललेलं आहे. गेल्या अनेक वर्ष आम्ही हे काम बघतोय, ऑप्टिकल फायबर टाकण्याचं काम चाललेलं आहे. 2023च्या 20/12/2023ला मी जी लक्षवेधी माझी लागली होती त्याचं उत्तर देत असताना ऑप्टिकल केबल नेटवर्कचं काम 49,464 किलोमीटर म्हणजेच 88% पूर्ण झाल्याचं सांगण्यात आलं होतं. आज या लक्षवेधीला 197 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 197 दिवसामध्ये आजचं उत्तर आहे की 50,499 किलोमीटर म्हणजे 90% काम झालेलं आहे. म्हणजे या 197 दिवसात प्रश्नावरच येतोय मॅडम, या 197 दिवसात 2% काम झालेलं आहे.
प्रश्न विचारा.
मग इतका हळू हे काम का चाललेलं आहे, त्याच्यामध्ये कुठल्या पद्धतीच्या अडचणी येत आहे, त्याच्यावर शासन काय काम करत आहे, हा प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 3,
आणि आता तीन करून थांबा, उत्तर येऊ दे, मग पुढचे प्रश्न.
राउटर लावण्याचं जे काम ग्रामपंचायतींना देण्यात करायचं होतं, 9146 ग्रामपंचायतींना 20/12/2023च्या उत्तरात आपण लिहिलंय की आम्ही राउटर लावले होते. 73% ग्रामपंचायतींपर्यंत हे पोहोचलं होतं. आज 4/7/2024ला उत्तर देताना आपण सांगितलंय की 99 म्हणजे 9911 ग्रामपंचायती म्हणजे 79% काम झालेलं आहे. म्हणजे 6% काम मागच्या 197 दिवसामध्ये झालेलं आहे. हा प्रचंड अन्याय त्या तिथल्या ग्रामपंचायतींवर आणि त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून काम चालणाऱ्या सगळ्या विभागांवर आहे. सभापती महोदय, हे जे तीन प्रश्न आहेत याबरोबर एक शेवटचा चौथा प्रश्न माझा असा आहे की या महामंडळाच्या स्थापनेच्या 8 वर्षानंतर देखील कर्मचाऱ्यांचे वेतन व नियमित धोरण लागू झालेलं नाही. मागच्या उत्तरात 197 दिवसांपूर्वी दिलेल्या उत्तरात आपण सांगितलं होतं की माजी निवृत्त IAS अधिकारी KP Bakshi यांची समिती नेमलेली आहे व लवकरच हे वेतन त्यांना लागू करण्यात येणार आहे. आज 197 दिवसांनंतर देखील परत तेच उत्तर तुम्ही या ठिकाणी सभागृहाला देताय, तर मला असं वाटतं की या लक्षवेधीच्या दोन्ही उत्तरांमध्ये कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न असल्याचं लक्षात येत आहे.
5 मिनिटं झालीत आपली आता डेव्हलप करा.
आणि
नाही नाही, असं मी तुम्हाला एकदा सांगितलं ना की 3 झाल्यावर थांबा, पण त्याचे 6-7 मिनिटं तुम्ही इतका वेळ डेव्हलप करायला.
पाचवा शेवटचा प्रश्न आहे. प्रश्नच विचारले मी, दुसरं तर काहीच बोललो नाही.
अहो पण प्रश्न हे पहा तांबेजी, आम्ही तुम्ही असं म्हणते का की तुम्हाला एकदाच बोलायला देणार? ते उत्तर येऊ दे, त्याच्यानंतर पुढचे प्रश्न विचारा ना.
एकदाच सगळे सांगितले म्हणजे एकदाच ते बोलतील, त्यांना पण पुढे जातो.
नाही एकदा सगळे काय, मग नंतर बोलायला देत नाही मग आता बोला.
बरं, तुम्हाला 4 प्रश्न विचारले, त्याचं उत्तर द्या, मग माझे उपप्रश्न विचारतो.
माननीय सभापती महोदया, खरं तर अतिशय ग्रामीण भागातल्या जिव्हाळ्याचा हा प्रश्न आहे आणि शासनाच्या ज्या ज्या योजना आपण प्रसिद्ध केलं जातं किंवा ज्या ज्या योजना आपण इंटरनेटद्वारे कनेक्ट केलं जातं त्याच्यावरती अपलोड केल्या जातात, त्याच्याशी रिलेटेड टेक्निकल हा थोडा सब्जेक्ट आहे. आणि मग आपण ग्रामीण भागात सुद्धा बघितलं, काही रस्ते असतील किंवा अशा फायबर ऑप्टिक्स केबल टाकायचे असतील किंवा हायवे ॲक्विजिशन ऑफ लँड किंवा रस्त्याच्या कडेने समजा रस्ता डांबरीकरण झाला आणि त्याच्या शेजारी परत फायबर ऑप्टिक्स नंतर येतं त्याचं केबल टाकायला, त्यावेळी गावकरी किंवा ते अडचण तयार करतात, तिथं ते काम थांबवतात. किंवा राजमार्ग असतील, राष्ट्रीय महामार्ग असतील, आपले हायवे असतील किंवा वन खातं असेल, ह्या सगळ्याच्या परमिशन वगैरे घेतल्यानंतर तो कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी पुढे जातो, काम करतो. आणि कुणाचाही अडथळा नसेल, एखाद्या गावाच्या शेजारनं रस्त्याच्या कडेने जरी चाललं आणि तिथं गावातल्या कुठल्या एक 5-50 जमावनं जरी आम्हाला नाही आमचा रस्ता खराब होतो तुम्ही थांबा आम्हाला हे दाखवा, तसंही ते काम पुढं जातं. त्यामुळे ह्या आपल्या ग्रामीण भागातल्या अडचणी हे तुम्हालाही माहीत आहे, आपल्यालाही माहीत आहे. शहरी भागामध्ये त्याचं महत्त्व चांगल्या पद्धतीने माहीत आहे, ग्रामीण भागामध्ये थोडा अडथळे येतात. अगदी आपल्या MSCBच्या केबल टाकताना किंवा पोल लावताना सुद्धा किंवा टावर लावताना सुद्धा किती अडचणी येतात आपण ते बघतोय.
त्यांचं एक समजावून सांगणं, त्या ठिकाणी त्यांचं काउन्सिलिंग करणं, त्या पद्धतीनं मग सामंजस्यानं ते काम पुढे नेणं, अशामध्ये सुद्धा आज ह्या कंपनीचं काम बऱ्यापैकी पुढे गेले. आता तुम्ही म्हणता की 197 दिवस झाले, त्याच्यामध्ये 2%, 3%, 4% वाढ झालेली आहे, पण तेवढे हर्डल्स त्या ठिकाणी असतील म्हणूनच ते काम पुढे गेलेलं असं माझं मत आहे. आलं लक्षात? त्यामुळे तुम्ही जर बघितलं असेल की ह्या ठिकाणी महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान मंडळ महाआयटी आपल्या शासनाची कंपनी आहे, त्या ठिकाणी आपल्याला विविध सेवा प्रमाणपत्र ह्या पोर्टलवरून आपण अपलोड करतो. आणि तुम्ही जे त्याच्यामध्ये प्रश्नामध्ये म्हटलं की 124 सेवा पोर्टलवर अपडेट नसणे, 124 पोर्टलवरती नाही, ते 65 सेवा ऑनबोर्ड अपलोड करायचं काम चालू आहे त्याचं. 124 नाही, ते आपल्या 65 आहेत. तो एक त्याच्यात थोडं करेक्शन असणं गरजेचं आहे, नाहीतर म्हणायचं की 124 सेवा याच्यात अजून अपलोड होत नाही किंवा एक सेवाच आपल्या 65 आहेत. त्याच्यामुळं ह्या जे काय महाआयटी मार्फत शासनाच्या 38 विभागाच्या 45 सेवा ह्या अपडेट अधिसूचित केलेल्या आहेत. 38 विविध विभागांनी त्यांच्या सेवा या लॉग इन करून अधिसूचित करावायच्या असतात आणि ज्या विभागानं आपल्या सेवा अपलोड केलेल्या नाहीत त्यांची तात्काळ त्या HODंची बैठक आपण घेऊ, तुम्हालाही बोलवतो त्या बैठकीमध्ये आपण चर्चा करू आणि ज्यांच्या सेवा किंवा ज्या अपलोड करायचा राहिलेल्या आहेत त्यांना आपण एक समज देऊ आणि टाइम बाउंड प्रोग्राम देऊ की ह्या 8 दिवसामध्ये किंवा हे पुढचं अधिवेशन आपलं आहे त्याच्यामध्ये हे अपलोड होणं अपेक्षित आहे आणि ते झालं पाहिजे, कारण आपल्या ग्रामीण भागाच्या जिव्हाळ्याचा हा विषय आहे, म्हणजे सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. त्याच्यामुळं फायबर ऑप्टिक्स केबल टाकायचं काम जवळपास 12,513 ग्रामपंचायतींना ही सेवा पुरवायचं काम चालू आहे. त्याच्यापैकी तुम्ही पर्सेंटेज सांगितलंय, पण त्याच्यात आकडा जर बघितलं तर 9,911, जवळपास 80% काम आपल्या ग्रामीण भागामध्ये झालंय. आणि ज्या अडचणी आलेत त्या ग्रामपंचायतीची संख्या जवळपास 200च्या जवळपास आहे त्या ग्रामपंचायती. त्याची कारणं आहेत की त्या राष्ट्रीय महामार्ग तो क्रॉस करायचा आहे, वन खात्याच्या काही अडचणी आहेत आणि काही आपले तलाव बिलाव तेही त्याच्यामध्ये येत आहेत, त्याच्यामुळे तो वळून त्याचं एस्टिमेशन किंवा कॉस्टिंग वाढतंय. त्याचीही बैठक आपण घेऊन त्याच्यावरती रेमेडी देण्याचा आपण प्रयत्न करू. आणि जवळपास ही जर सेवा झाली, एक महाडीबीटी हा एक भाग झाला, पण आपल्याला सगळ्या ग्रामपंचायती जर ह्या ठिकाणी इंटरकनेक्ट झाल्या तर मला वाटतं एक दुसरा प्रस्ताव सुद्धा आपल्याला पुढे आणावा लागेल. तुम्ही पुढच्या ह्याच्यामध्ये तो विचारावा किंवा आम्ही त्याचं उत्तर देणं अपेक्षित आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीला स्मार्ट बोर्ड बसून त्या ठिकाणी आपल्या ग्रामसभा असतील, आपला कृषी विभाग असतील, हवामानाचे अंदाज असतील, ते सुद्धा त्या त्या गावाला आपल्याला अवेअर करता येईल. कारण जोपर्यंत तुमच्या त्याचं लाईनचं स्पीड वाढत नाही, डाउनलोड करणं किंवा अपलोड करणं, तोपर्यंत ह्या सेवा आपल्या ग्रामपंचायतीपर्यंत ॲक्टिवेट होणं अवघड आहे. म्हणून हा निर्णय घेतला. जे पहिलाच इंटरनेट कनेक्शन एक टेम्पररी झालं होतं, आज आपण तिथं फायबर ऑप्टिक्स देतोय, त्याच्यामुळे स्पीड वाढेल आणि स्पीड वाढल्यानंतर ह्या सेवा सुद्धा शासनाचा निर्णय ज्या दिवशी आपल्या सभागृहात होईल किंवा शासनाचा निर्णय ज्या दिवशी आपल्या सेक्रेटरी लेवलला होईल, on the same day same time तो आपल्या ग्रामपंचायतीला मिळेल. हे सेवा आपण त्या ठिकाणी प्रोव्हाइड करू. राहिला विषय वेतनाचा, वेतनाच्या बाबतीत सुद्धा अजून माझ्याकडे तशी ऑथेंटिकेट ह्या ठिकाणी माहिती नाही, त्याचाही आपण त्या बैठकीमध्ये उपभोग करू आणि वेतनाचं नेमकं काय करता येईल त्याच्यावरती आपण तोडगा करू.
ठीक आहे, विरोधी पक्ष नेते.
सभापती महोदय, अनेक ग्रामपंचायती केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या याच्याविषयी मोठ्या मोठ्या योजना सुरू आहे. आता मान्य मंत्री महोदयांनी याच्याविषयी सांगितलं, परंतु सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये कॉम्प्युटर ऑपरेटर नेमलेला आहे, त्यांना कोणतंही काम नाही आहे. आणि खरं सांगायचं तर आपलं हे महा IT company जी स्थापन केली तिचा उद्देशच कुठे सफल होत नाही. आता तुमच्याकडे याचा कार्यभार दिला, आता तुम्ही 12 तारखेपर्यंत असाल, नंतर कोण बघणार याचा हा प्रश्न आहे. तुम्ही उत्तर देऊन मोकळे व्हाल, नंतर अधिकारी आहे नाही आहे याचं थोडं विषयांतर होईल सभापती महोदय. परंतु ही महा IT company.